डक आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतात आहे आणि पहिल्यांदा मी सोयाबीन फवारलं होतं त्याचा हिडिओ तुम्हाला दिला होता त्याच्यानंतर आता देखील सोयाबीन फवारत आहे आणि आता हिडिओ देखील तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय फवारत आहे ते देखील सांगणार आहे काय होत की तुम्हाला सांगतो ज्यावेळेस सोयाबीन सोयाबीन आज आमचे सोयाबीन आहे अठरा जून ची आणि गेला झालेत आजच्या अठरा दिवस झालेत तर काय होतं की अठरा दिवसाचं सोयाबीन आहे तुम्ही पाहू शकता की याला फवारणी पहिली झाली आणि आता दुसरी करत आहे दुसरी कशामुळे करत नाही कारण की शेतकरी काय करतात पण दहा ते वीस दिवसामध्ये शेतकरीनं तणनाशक ना मारतात पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्या तणनाशक मारल्याच्या नंतर तुम्हाला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे कारण की तुम्हाला एक सांगतो की सोयाबीन हो भुंगा एक येतो खोडकिडा येतो आणि उंट येते आणि याचं ये औषध शेतकरी कोणी फवारत नाही तर मग हे याच्यानंतर मला मार्केट हे तुम्हाला सोयाबीनचा प्लॉट दाखवायचा म्हणून मी मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तज्ञांशी चर्चा के केल्याच्यानंतर असं कोणतं औषध आहे का तर मला बऱ्याच तज्ज्ञांनी सांगितलं की या यावर्षी बी एस एफ कंपनी ज्यांचं प्राईज जर आहे बघा बी एस मध्ये ही खूप नामांकित कंपनी सगळ्याला माहीत आहे त्यांनी प्राईज जर जे औषध दिलं होतं गेल्या वर्षी ती कंपनी आहे आणि ह्या कंपनीने एक असं औषध म्हणजे एक असा प्रोडक्ट मार्केटमध्ये मध्ये आणला युम्युनिट म्हणून आहे आणि याच्या टेपलू टेपलू बेंजू रान पंचाहत्तर एसी हात घटक आहे हे औषध मार्केटमध्ये आलंय आणि हे मार्केट, मार्केट काय काम करतं तर तुम्हाला सांगतो हे काय करतं खोडकिडा चक्रीभोंगा आणि उंट आरिला हे कव्हर करतं पण शेतकरी काय करता वीस दिवसामध्ये फक्त तणनाशक मारण्याच्या तयारीत असतात ते कोणी मारत नाही त्याच्यामुळे काय होतं नेमकं याच्यावर खोडकिडा येतो खोडकिडा आल्याच्यानंतर नंतर काय होतं की त्या शेतकऱ्याचं ज्यावेळेस शेंगा लागतात त्यावेळेस पिकांचं नुकसान होतं म्हणून आता ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे त्याच्यानंतर उंटाळी येते उंटाळी काय करते उंटा पाना पानं खाते त्याच्यानंतर खोड खोडकिडा उंटाळी आणि चक्रीभोंगा ह्या गोष्टी लागत असल्यामुळं की औषध फवारणं खूप म्हणजे आता गरज आहे म्हणजे काळाची सोयाबीन ज्याला उतार आणयचं तर मी हे फवारत आहे तर तुम्हाला सांगतो याची प्रमाण जर बघितल्याच्यानंतर तुम्हाला सांगतो प्रमाण सांगू इच्छितो की एकशे वीस मिली या एक, ए, एक एक एकरसाठी प्रमाण आहे आणि याची किंमत देखील वाजीदाराच आहे चारशे रुपयाला भेटते एकशे वीस मिली आणि याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की हे फवारल्याच्या नंतर लगेच आठ दिवसाला तुम्हाला येतात लगेच परत सांगणार पर आहे म्हणजे कसा रिझल्ट आला काय फरक पडला आणि हे तर तुम्हाला हे आठ दिवसातच नाही जोपर्यंत ह्या सोयाबीनची हार्वेस्टिंग होते म्हणजे हार्वेस्टिंग होणार आहे त्यावेळेस संपूर्ण गोष्टी तुम्हाला शेअर करत राहणार आहे काय काय फावलं कारण की शेतकरी शेतकऱ्याला कोणी सांगत नाही म्हणून माझ्याद्वारे मी तुम्हाला सांगतो आता ही पाहू शकता ही म्हणजे तुम्हाला धूळ पेरणी करताना ही सोयाबीन दाखवली होती पहिली फावणी करताना